कुणीतरी पाण्यामध्ये पडलं त्यावेळेस तो धडपड करतोय, काही करून सोबतच्याला बुडवेल, पण आपलं तोंड वर काढायचा प्रयत्न करतो श्वास घेण्यासाठी. म्हणजे बुडत्याला ज्याप्रमाणे श्वास गरजेचा असतो जीवन जगण्यासाठी, जी आशा असते, त्याची इच्छा असते जगायचं आहे, म्हणून तो कुणालाही आणि तो काही करायला तयार असतो. तो कितीही हातपाय बडवून तो आपलं डोकं पाण्याच्या वरी काढायचा प्रयत्न करतो, कारण वाचण्यासाठी. मित्रांनो, असंच काँग्रेस हा पक्ष आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये वाचण्यासाठी हीच धडपड करत आहे, त्याची ही धडपड चालू आहे. पण हे प्रत्येक धडपड ही असफल होते, कारण त्या पक्षानं कुठलाही सहकारी किंवा कुठलाही चिंतक ठेवला नाही. मित्रांनो, रामकृष्ण हरी आपल्याला एका अशाच विषयावरती आज बोलायचं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र काँग्रेस याने एक पोस्ट केलेली आहे. त्या पोस्टमुळं हे सरकार आणि हे राज्यातील काँग्रेसवाले यांचं थोबाड या ठिकाणी उघडं पडलं. मित्रांनो, काही ठिकाणी भाषा ही असभ्य वापरावी लागते, कारण नाईलाज असतो. कारण राष्ट्रप्रथम, देश प्रथम, आपलं राज्य प्रथम, नंतर आपला धर्म आणि जात आपण म्हणणारे लोक. भारताला आपली माता मानतोय आपण, भारत माता की जय म्हणतोय, भारत माता म्हणतोय. आणि जर कोणी ह्या मातेला त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल, ह्या मातेला कोणी विध्वंस पोचवायचा प्रयत्न करत असेल, मग अशा वेळेस आपण नाही बोलणार तर बोलणार कोण? हा नेमकं पुढे कुणाला यावं लागणार आहे, हा सुद्धा महत्वाचा तेवढाच प्रश्न आहे. आता काय हे लिबरल लोक आहेत, त्या लिबरल लोकांना फक्त भाजपला विरोध करायचे आहे, त्यामुळे आपला देश जळला तरीही चालेल, अशी ही प्रवृत्ती सध्या वाढू लागली मित्रांनो भारतामध्ये आपल्या. अशीच प्रवृत्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढू लागली आहे की फक्त भाजपला विरोध करण्यासाठी, फक्त देवेंद्र फडणवीसांना, मोदींना विरोध करण्यासाठी हे लोक कुठल्या थराला जाऊ शकतात याची सीमा सुद्धा नाही किंवा तुम्ही याचा विचार सुद्धा करू शकत नाही. ही एवढी गंभीर अवस्था सध्या ह्या राजकारणाची चालू आहे. आणि यामध्येच जे नेपाळमध्ये जे काही प्रसंग उद्भवला, अहो त्या ठिकाणी ह्या लोकांना हेही माहीत नाही की नेपाळमध्ये लोकांनी ताणू ताणू कुणाला मारलं. जे लोक हिंदू विरोधी होते त्यांना लोकांनी ताणू ताणू मारलं होतं, सत्तेमधील सत्तेबाहेरील ही. मग ते प्रकार सरकारच्या विरोधामध्ये तरुणांना उभा करून, सरकारच्या विरोधामध्ये तरुणांना पेटवून, लोकांमध्ये गैरसमज तयार करून, पोरांचे ब्रेनवॉश करून या ठिकाणी त्यांना चेतवून त्या ठिकाणी भारत पेटवायचा प्रयत्न या लोकांनी चालवलाय. आता लेहची घटना, लेह लडाखची, त्या ठिकाणी तो सोनम वांगचुक नावाचा इंजिनियर, त्याच्यावरती एक थ्री इडियट नावाचा पिक्चर सुद्धा आलाय पाठीमागं.
हा सोनम वांगचुकनं पण हाच प्रयत्न केलाय. त्यांचं पहिले सांगितलं की तुम्ही मास्क लावायचा कसा, आपला चेहरा झाकायचा कसा, दंगल करायची कशी, आणि त्यांनी करवून आणलेही. भाजपचं त्यांनी कार्यालय जाळलं नाही, त्यांनी लोकशाहीचं कार्यालय जाळलंय. कारण भाजप किंवा सत्ताधारी सध्या लोकशाही वाचवायचाच प्रयत्न करतात. मग यांचं जे कार्यालय जाळलं असून ते भारताची अस्मिता जाळली गेली आणि रस्त्यावरती येऊन लोकशाही मेली आहे, लोकशाही जिवंतच नाही, लोकशाही हायजॅक झाली आहे, हे rahul gandhiचे वाक्य हे लोक बोलत रस्त्यावर सुटले आणि दंगा मस्ती या ठिकाणी सुरुवात झाली, जाळपोळ सुरुवात झाली. ते जाळपोळ आपल्या महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी काही दिवसापूर्वी नाशिकमधून संजय राऊतांनी हेच वाक्य बोललं होतं की आपल्या महाराष्ट्राचं नेपाळ करायचं नसेल तर लक्षात ठेवा, हे करा ते करा. आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा घेऊन भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये नेपाळ कसं करता येईल याचा प्रयत्न हा अयशस्वी अयशस्वी नाशिकमधून करण्यात आला, पण त्याला काही यश आलं नाही. पण त्याला राज ठाकरे साहेबांना सोबत घेऊन त्या ठिकाणी दोघांचं मिळून त्या ठिकाणी जो काही आंदोलन झालं, पण त्याला यश काही आलं नाही. कारण लोकांना माहिती आहे की नेमकं आपल्यासाठी कोण आहे, नेमकं प्रकरण काय आहे, नेमकं चाललंय काय हे लोकांना माहिती आहे. कारण हे सरकार कुठली मशीन हॅक करून आलं नाही किंवा हे सरकार वोट चोरून आलं नाही, कारण ह्या सरकारला लोकांनी वोट केलंय म्हणून या ठिकाणी भारताचा नेपाळ किंवा महाराष्ट्रामध्ये तशी अवस्था येत नाही. याचं कारण हेच आहे मित्रांनो. आणि ज्यावेळेस लेहची घटना झाली, त्या सोनम वांगचुकला अटक झाली, त्याचे सगळे काही सहकारी होते ते सगळे बागड बिल्ले हे काँग्रेसचेच होते. मग ह्या सर्वांना अटक झाले, यांच्यावरती एन एस ए म्हणजे नॅशनल सिक्युरिटीचा गुन्हा लागला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र काँग्रेस ह्या पेजवरून, ह्या ट्विटर हँडलवरून एक धमकी डायरेक्ट आली की महाराष्ट्राचा सुद्धा तसा लेहसारखी महाराष्ट्रामध्ये सुद्धा अवस्था होऊ शकते. महाराष्ट्र पेटवायची कामं, महाराष्ट्र पेटवायची धमकी या ठिकाणी त्यातून देण्यात आली. ट्विट असं होतं, भाजपाने अंत पाहू नये, नाहीतर लेहमधील जशी जाळपोळ झाली तशी gen z पूर्ण भारत देश पेटवून टाकेल, असं हे ट्विट आहे, अशी ही पोस्ट आहे. मित्रांनो, नेमकं भाजपनं अंत काय पाहिलाय? पहलगाम हल्ल्यावरून पाकिस्तानामध्ये घुसून त्यांच्या मुसक्या आवळल्या, त्यांचे पूर्ण अड्डे उद्ध्वस्त केले.
म्हणजे हा गुन्हा भाजपचा आहे का? ऑपरेशन सिंदूर झालं, ऑपरेशन महादेव झालं, हा गुन्हा पाकिस्तानचा भाजपचा आहे का? कारण आतापर्यंत ज्यावेळेस काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस जे हल्ले व्हायचे त्या हल्ल्याला प्रत्युत्तर हे मिळायचंच नाही, बिलकुल शांत शेपूट घालून हे लोक शांत बसायचे. पण आता प्रत्येक ठिकाणी प्रत्युत्तर मिळतंय, प्रत्येक ठिकाणी उत्तर मिळतंय आणि प्रत्येक ठिकाणी भारताच्या पायावरती पाकिस्तान लोट लोटांगण घालतंय. म्हणजे हे नको आहे का काँग्रेसला? किंवा पाकिस्तानच्या पुढे झुकून पाहिजे, भारतीय टीम सुद्धा पाकिस्तान पुढे हरलीच पाहिजे, भारतीय सैनिक सुद्धा हरलेच पाहिजे, परिणामी देश हा हरला पाहिजे. ज्यावेळेस भाजप सत्तेमध्ये असेल त्यावेळेस भारत देश हरला पाहिजे, हे काँग्रेसला पाहिजे का? कारण पहलगामच्या वेळेस हे लोक तेच दाखवायचे होते की या ठिकाणी जगानं मान्य केलं भारताचं शौर्य, जगानं सुद्धा आपले जे काही क्षेपणास्त्र आहेत, जे काही अस्त्र आहेत त्याची वाहवा केली. आपल्याच ब्राह्मोसनं अमेरिकेचे शस्त्र विध्वंस केले, उद्ध्वस्त केले. मग यावेळेस सुद्धा या लोकांना यावरती विश्वास बसला नाही, या लोकांना पाकिस्तानवरती विश्वास होता. हे नेहमी पाकिस्तानची बाजू घ्यायचे, कारण पाकिस्तानचे जे बयान यायचे तेच बयान, तेच वाक्य आपल्या भारतामध्ये राहून हे भारतीय लिबरल लोक करायचे. मग त्यावेळेस यांना हे कळलं नाही की आपण आता बोलतोय हे देशाच्या विरोधामध्ये बोलतोय, त्यांना याच्याशी काही देणे नाही, फक्त यांना आपले आपली टीका हे सरकारच्या विरोधामध्ये व्हायला पाहिजे. पाठीमागे बोलताना एक rahul gandhi एक मोठा ॲटम बॉम्ब आणतात, हायड्रोजन बॉम्ब आणतात, त्यांनी एक भाषण केलं होतं. त्यात ते बोलले होते की माझं काम लोकशाही वाचवणं नाही, माझं काम काय आहे फक्त त्या ठिकाणी विरोधी पक्ष म्हणून सरकारला धारेवर धरणं, भारत पेटवणं हे माझं काम आहे, असं त्यांना तिथं म्हणायचं होतं. आता लोकशाही वाचवणं हे माझं काम नाही बोलणारे rahul gandhi तरीही लोकांना समजत नाही. लोकशाही वाचवणं हे माझं काम नाही, स्वतः माणूस नॅशनल मीडियावरती बोलतोय तरीही लोक याच्या पाठीमागे डोळे झाकून जातात. हेच मोठं आपलं असक्ष अशिक्षितपणा आहे आणि हे सगळं मोठं आपलं दुर्दैव आहे मित्रांनो. सगळे काही पुढे आहे तरी आपण त्याला मानतो, हे सगळ्यात मोठा मूर्खपणा नाही का? बरोबर आहे ना? मग आता हे नेमकं भाजपनं नेमकं अंत केलंय काय हो? म्हणजे फ्रॉड मतदार बाहेर फेकलेत, एस I R आणलं, फ्रॉड मदरशामध्ये डोनेशन बंद झालं, रातोरात दोन तीन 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 चार चार लाख विद्यार्थी कमी झाले. म्हणजे ते भ्रष्ट कारभार आहे तो कारभार पूर्ण कमी झाला आणि पर्यायानं जे काही रोहिंग्या आहे, जे काही बाहेरचे आहे ते सगळे हाणून लावले गेले. मग यांचं दुःख यांना होतंय का?
पहलगामच्या हल्ल्यावरनं जे काही भारतीय भारतामधील काही मुस्लिम आहेत ते परत पाठवले गेले, याचं दुःख यांना वाटतंय का? किंवा यांचा अंत यामुळे पाहावासं वाटत नाही का? हे खरं गंभीर आहे, कठीण आहे. राजकारणाची सीमा सध्या खराब झाली आहे, त्यासाठी या लोकांना वटणीवर आणावंच लागणार आहे. कारण हे लोक भारत पेटवायच्या गोष्टी करतात. कारण सच्चा भारतीय भारतीय भारताला माता मानतो, हा मा हा माता ह्या मातेला पेटवायचा हे लोक प्रयत्न करत आहेत. त्यांना उत्तर देणं हे आपलं काम आहे. त्यांना उत्तर देण्यासाठी मित्रांनो आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, उद्या भेटू परत. रामकृष्ण हरी.